नको मला सरी काशीरामगिरी त्याच्यावर काळीपोत बरी.
आई.
त्यांची गाठ तुम्हा सर्वांसाठी.
ते फेमस आहे.
घ्या, हे चला घे वैसू, नाव घ्या पटकन लवकर इकडे.
काय हो, मामी म्हणतेच नाव आहे म्हणते.
याला हे हळद कुंकू लावा म्हणजे पाच होत्या आता चार.
शिवाजीगिरी माहिती सगळ्यांना.
हा, इथं मांडलंय.
तू काय घेतलं नाव?
का तुम्ही ऐकलं नाही रे?
नाही घेतलंच नाही.
घेतलं आम्ही.
काय घेतलं?
ते मोबाईलवर ठेवलंय तिला, घेतलं ना.
तुम्हाला पाठवू.
हा, घेतले नाव केलं फिरती ना.
तुमचं तर होईल रेकॉर्ड.
तर तुझं करायला जाता नाही
गप्प आहे तुझे.
तुमच्या नवऱ्याला पाठवतो, तुम्ही काय नाव घेतलं.
आधीच ते बोलतोय मला.
लागलेला मांडीवर वर घेऊन आले.
घेऊ का महादेवाचा?
घ्या.
महादेवाच्या पिंडीवर
बाकी सगळं शिकतात, नावाच बरं शिकत नाहीत. हा, घेतो तू ऐकलं नाही.
चांगलं घेतलंय. नाही घेतलं तिने. मोबाईलवर ठेवलंय.
गाठ मारायची मग.
नाव घे.
हा, चला.
हा, झालं झालं, पाच झाले.
एक, दोन, तीन, चार, पाच.
झालं, वाचायला चला तिकडे घ्या जायचं.
चला आता घेऊन चला. बोलते काय?
कुंकू द्या इकडे.
अजून एक बांधा की पाच जणींना नाव घ्या.
टाका ती सगळं सुपारी तिकडे बाजूला तिकडे.
नाही बघा,
हात लावा सगळ्यांनी.
गाठ मारताना.
हा, सगळ्या.
तू ठेव तिथं हात लावून.
खरंच लावा, नाही तर जाते.
तिथलं घरचं आहे का ते?
गाणं म्हणू लागतं का हळद?
मामीला.
टाका थोडं, काय होत नाही. तेवढी पाळ भरोसा थोडा. हा, बस झाले, आता फिरवी झाली.
ते टाकते ना, व्हिडिओ एक जण म्हणायच्यातलं मानकर.
यायला पाहिजे कुणाचं गाणं नाही येत असते ना.
मी गावाला कधी लावली, कुठं गावात जाते.
माझ्या लग्नात पोळ्याची
बापुलीला यायचे.
थोडं उचल.
हा, माहिती नाही.
ते जातं थोडं उचल.
तेलवणीला म्हणते मी का तर आमच्या पुरीच्या मध्ये म्हणले.
लय प्रसिद्ध झालं.
हा, हळद लागली आणि तेल वगैरे झालं का संपलं नवरदेवाचं
टाकायचंय का
म्हणणार आहे ना हळद. हा, आता बारीक जरा येईल, पहिलं लई बरोबर आहे. हा बाई, टाकू द्या मला.
असले हळद लावलं काय होत
मारायचं थोडस.
नाही, नाही, टाकायची उलशी पानाला.
हा.
की नसतेच लावायला मिठी टाकला.
मुलतानी माती.
मुलतानी माती, चंदन पावडर.
हो.
गोरा झाला पाहिजे.
आणि मग गोऱ्याला
चंदन पावडर लावत म्हणजे उतरत नाही का?
तसंच असते का?
आपल्या आवडीनुसार असतं.
बरं बरं झालं की मला माहित आहे, माहित पोराच्या लग्नात नाही भाऊजाई न्यावाच लागतील जरा अंगावर.
मुलतानी माती.
माहिती झालं पोराच्या लग्नात भाऊजाई कमी. पण लग्न इथं करावं लागलं पुण्यात.
हा, जिथं मी करीन तिथं येणंच लागेल ना. असं कसं?
मग जिथं राहीन तिथं करणार की असं थोडीच करणार आहे.
असं काय तुमच्या सोयीनी का?
मग असं.
हा.
ह्या मध्ये मग आता म्हणजे पुन्हा बांगड्या भरल्यावर.
त्यांना मग आता हे उशीर होईल की मग चला.
मला पण ठशाच्या बांगड्या नाही. मी आमच्या पुतणीच्या लग्नात पण बाया वरमाईनी ठशाच्या म्हणे, मला नाही घालायची, मला अशाच घालायच्या.
मला कुणाच्या लग्नात बांगड्या घालल्या नव्हत्या, सोन्याच्या लग्नात. बाया दाबून दाबून घातल्या त्या बांगड्या.
ठशाच
प्लेनच घालायच्या त्या, मला चढतच नव्हत्या.
तुला चढत नव्हतं
लय बारीक होत्या.
तुझ्या काय हाताला इथं हे कवडी.
नाही, हिरव्या बांगड्या त्या कलरच्या मला नव्हत्याच ते, मग मग ते बारीक
कवडी असेल का?
ते ह्याच्या डिझाईनच्या घातल्या ते.
घातल्या होत्या.
ते कपडे बाकी धुवायला, कपडे धुवून येते.
कुणाला मम्मी म्हणती ती?
11:30ला म्हणली कधी जायचंय म्हणली, म्हणलं जाऊ 1 वाजेपर्यंत.
हं? तुझी मम्मी म्हणली, तुझी मम्मी म्हणणारी तुझी मम्मी कुठे आहे?
माझी मम्मी म्हणलं लेक.
तिची लेक या, तिला लेकीला एवढाले लेकर आहेत एवढाले तिच्या लेकीला.
एवढा लेकर इथं.
हिला ती तिच्या बाजूची एक मम्मी म्हणती ना, तिला पुरी ते एवढाल्या.
शेजारची बाई आहे होय. तर का 11:30ला म्हणली कधी जायचं?
नातं लावलं ना तर ते लागतच, लागूनच जात. मग तिथं केवढ्या पोरी आहेत, केवढे लेकर आहेत, तो हिशोबच नसतो, ते नातच असतंय.
सारखं चालू करते मम्मी मम्मी मम्मी. म्हणलं मला का सांगितलं नाही मग?
कामच नाही काय, कामच नाही काय, ते चालूच असतं या ह्याकडंच त्याकडं चालू असतं.
काय काम नाही ते.
तिचं का?
हम्म.